हाय हॅलो, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही खूप छान आणि मजेत असाल. तर आज आहे संडे. संडेला काहीतरी स्पेशल असतं, पण आमच्याकडे कधी पण लवकर जायचं आहे लवकर जायचं आहे. तर आता आंघोळ झाली सात वाजता संडेला, तर आज त्यांना जायचं आहे बाहेर. तर म्हटलं चला आता त्यांना काहीतरी साधं सिंपल लवकर होईल असं बनवून द्या. तर मग ब्रेड आणून ठेवलेले आहेत, तर मी आता बनवणार आहे पेटीस. चला बनवते. पेटीसची तयारी सुरू केली. तर बटाटे उकडून घेतले आणि त्याचे साल काढले, मिरची कोथिंबीर वगैरे सगळं कट करून घेतले, कुटून घेतले. आणि हा ब्रेड, गेल्या वेळेस ब्राऊन ब्रेड आणले होते, पण यावेळेस म्हटलं साधे ब्रेड आणा. ब्रेड. चला मग आता मी भाजी बनवून घेते. पेटीची पहिली भाजी बनवून घेतली बटाट्याची. हे बघा अशी बनवली, कमी तेलात होती भाजी. भाजीला काही नाही, फक्त मोहरी, लसूण आणि हिरवी मिरची, हिरवा मसाला असतो तो टाकला. मी बेसन पतला बनवण्यासाठी बेसन घेतलं, त्याच्यामध्ये लाल मसा लाल तिखट मसाला, हळद, खायचा सोडा आणि नमक. आणि बघा किती मस्त अशी भाजी झाली. त्याला मी पतला करून घेते. असं वरती हे लावायचं, जो आपण मसाला बनवला आहे तो, आणि मग त्याच्यावरती असं ठेवायचं आणि मधून कट करायचं आणि तळवायचं. बघा असे मसाला लावून बनवून घेतले. तेव्हा मध्ये मसाला लावायचा, त्याच्यावरती ठेवायचं, ब्रेडला मसाला लावायचा, वरती ठेवायचा, मग ब्रेड कट करायचा. असं होतं, असं कट करून घ्यायचं. तर चला आता मी तळून घेते. हे बघा मी बनवून घेतले सगळे मसाला लावून. आणि हे बेसनाचं आहे, बेसनामधून असे काढायचे आणि तेलात टाकायचे. असे मस्त असे पेटीस झाले, एकदम भारी झाले, एकदम मस्त मस्त. हे बघा मस्त असे पेटीस झाले. हे बघा मस्त असे पेटीस झाले. इकडं पावसाळ्यातच बरं वाटते की ना. आता थोडं थोडं ऊन पडायला आणि गावाला तर पाणी पडायला पाऊस.